नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदाच्या निवडणुकांची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही दिवसांमध्ये सुरू होत आहे. त्या अनुषंगाने गटाची बांधणी असेल, उमेदवारांची चाचपणी असेल आणि पक्षश्रेष्ठींकडून किंवा जिल्हाध्यक्ष किंवा गटप्रमुखांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सध्या सुरू आहेत. अशाच प्रकारे करमाळा तालुक्यामध्ये जे तीन ते चार गट आहेत, पाटील गट, जगताप गट, संजय मामा शिंदे गट आणि बागल गट, या चार गटांमध्ये सुद्धा अनेक इच्छुक आहेत. आणि त्यातीलच संजय मामा शिंदे गटाचे अं, ज्या काही इच्छुकांच्या मुलाखती आहेत दोन ते तीन दिवसांपूर्वी संपन्न झाल्या. यामध्ये जिल्हा परिषद कोर्टी गटातून अं, नितीनराजे भोसले यांचं नाव त्या ठिकाणी आले समोर आलेलं आहे. तर पश्चिम भागामध्ये भोसले घराणं म्हटलं की जरा एक वेगळं वलय आणि त्या ठिकाणी कुठेतरी एक वजनदार घराणं आणि त्यात अं, उमेदवार आणि मतदारांना सुद्धा आकर्षित करणारी ही नावं आहेत. नितीनराजे भोसले जे वकील आहेत त्यांच्यासाठी न- सध्या ह्या पश्चिम भागामध्ये कशा प्रकारे वातावरण आहे किंवा येथील लोकांचं नेमकं खरंच त्यांच्या कार्यकर्त्यांचं नेमकं त्यांना सपोर्ट कसा असणार आहे, त्यांच्या समर्थकांचा त्यांना सपोर्ट कसा असणार आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आता सध्या आपण आलेलो आहोत करमाळा तालुक्यातील कावळवाडी या गावामध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत एक गृहस्थ आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अनिल शेजा.
काय सरपंच?
हा, माजी सरपंच.
बर बर. काय नेमकं आता जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुका लागायला लागल्या त्या, आता उमेदवारांच्या चाचपणी सुरू आहे त्या.
हा. हो हो आहेत ना.
हा, आणि संजय मामा शिंदे गटाकडनं तर आता नितीन राजे भोसले यांच्या आता नावाची चर्चा सुरू आहे जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी सुद्धा कित्तूर गणातनं.
हम्म.
काय वाटतंय?
आहेत, संजय मामाचे विश्वासू समर्थक आहेत आणि अ, एक तरुणांमध्ये त्यांच्या बाबतीत चांगली क्रेज आहे आणि त्यांचे वडील कैलासवासी बॉबीराजे भोसले हे एक अ, असं एक अ, पश्चिम भागामध्ये लाभलेलं नेतृत्व होतं की त्यांच्या पदस्पर्शाशिवाय या भागामधला राजकीय पुढारी पहिला जन्माला येत नव्हता आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून नितीन राजेंचं समाजकार्याबाबतीत चांगलं काम आहे. त्यामुळे तरुणांबाबतीत एक त्यांच्या बाबतीत चांगली क्रेज आहे. हा.
मला वाटतं ग्रामपंचायत जिंती चाळीस वर्ष त्यांच्याकडेच होत. बरोबर.
हा हा ते- हो हो जिंती ग्राम, जिंतीच नाही, जिंती खालच्या हे बारा पंधरा जी गाव आहेत ते एक बॉबी राजांना मानणारा मोठा वर्ग होता आणि तो मोठा वर्ग असल्यामुळं त्याचा फायदा नितीन राजेंना भरपूर होऊ शकतो.
हम्म. हम्म. मग आता- आता- मग आता ते असेल तर आणखी सुद्धा तो वर्ग तसा सक्रिय असेल
हो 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 सक्रिय, पुन्हा सक्रिय होऊ शकतो, होऊ शकतो पुन्हा सक्रिय.
म्हणजे नितीन राजेंना जर
हो, नितीन राजेंना सपोर्ट करण्यासाठी पुन्हा सक्रिय होऊ हा, उमेदवारी मिळाली तर.
उमेदवारी मिळेल तर.
मग आता पंचायत समितीमधनं मिळावी का कसं इथून अं, जिल्हा परिषद मधनं काय वाटतं काय?
नाही, जिल्हा परिषदून मिळा मिळालेली चांगलंच आहे, पण तो अधिकार आता अं, पक्षश्रेष्ठींचा आहे समजा.
पक्षश्रेष्ठी.
पण पक्षश्रेष्ठींनी कुठं जरी उमेदवारी दिली तरी बुवा एक तरुणांची अं, युवा फळी चांगली आहे नितीन राजे भोसलेंच्या पाठीमागे.
हम्म.
हा.
म्हणजे बरं, इथून कावळवाडी किंवा पश्चिम भागात कशा प्रकारे काय सपोर्ट कसा मिळेल?
नाही नाही मी म्हणलं ना, जिंती आणि जिंती खालची बुवा ही एक बारा पंधरा गाव आहेत. ही एक एकतर्फी म्हणजे राजे भोसले घराण्याला मानणारे लोक आहेत बॉबी राजेंपासून.
बरोबर.
हा, त्यामुळे त्याचा फायदा नितीन राजेंना पुरेपूर होऊ शकतो.
नक्कीच त्या ठिकाणी नितीन राजेंना त्याचा फायदा होईल अशा प्रकारे इथं सांगण्यात आलेलं आहे. दुसरे गृहस्थ आहेत. काका नमस्कार, काय नाव?
माझं नाव मुकुटराव शेजाळ.
काय आता अं, शिंदे गटाच्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे.
आहे की चालू.
हा, आता आणि इथं तुमच्याच गावात शेजारी दोन चार किलोमीटर होतं बॉबीराजेंचे सुपुत्र नितीन राजे भोसले यांचं नाव आता उमेदवारीसाठी जिल्हा परिषदसाठी केतूर गणातनं सुद्धा आता नाव आलेलं आहे.
हम्म, आहे हो.
काय कसं काय वाटतं?
सध्या त्यांचं वलय चांगलं आहे. अं, समाजकार कार्यामध्ये त्यांचा सहभाग चांगला आहे आणि तरुण पिढी जी आहे ती त्यांच्या पाठीमागे ब भक्कमपणे उभं राहण्याची त्यांची खूप अं, हे आहे त्यांच्याकडं, म्हणजे अं, तसं पाठबळ आहे आणि अं, तरुण पिढीला त्यांच्या पाठीमागे उभं राहायला आनंदच वाटेल.
म्हणजे आकर्षित करतील म्हणा तरुण पिढीला ते.
आकर्- आकर्षित हो हो. आणि त्यांच्या वडिलांचं बॉबीराजे जे आहे ते पंचवीस तीस वर्षापासून त्यांचं घराणं राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीमागं नितीन राजे चांगलं चालवतील. सगळ्या
सर्वसामान्य आता राज बॉबीराजे भोसलेंचा विषय निघाला, खूप आदरानं घेतलं जातं आणि सर्वसामान्यांसाठी खूप म्हणजे ते अं, कैवारी होते म्हटलं जातं. काय कसं काय
हो. अं, गोरगरिबांच्या अं, जे काय अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी बॉबीराजेंनी त्यांच्या काळातही खूप चांगल्या पद्धतीने सोडवल्या आहेत आणि नितीन राजे सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच सध्या अं, सामा सामाजिक कार्य करण्यामध्ये, अडीअडचणी सोडण्यामध्ये हिरिरीने भाग घेतात आणि गोरगरिबांचे प्रश्न ते मार्गी लावतात.
सोडवते का प्रश्न?
हो हो, शंभर टक्के सोडवतात.
का खरंच उमेदवारी मिळावी म्हणून म्हणताय?
नाही नाही नाही, ते ते सांगण्याची गरज नाही, कारण त्यांचे जे कार्य आहे हे कार्य त्याच्यातून त्यांचं अं, काम दाखवून देतील.
हा. बर.
हो, मिळावी त्यांना शंभर हा शिंदे गटाकडून त्यांना शंभर टक्के म- उमेदवारी मिळावी अशी म, तरुण तळमळीचा हा तळमळीचं मत आहे माझं.
म्हणजे मिळावी तळमळीचं तळमळीचं नेतृत्व आहे. तळमळीचं तळमळीचं आता इथं बी काय दुसरे तरुण बसलेले आहेत, आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत का हे जाणून घेऊया. खरंच अं, बाबा पश्चिम भागासाठी नितीनराजे भोसले यांचं जे नेतृत्व आहे हे खऱ्या प्रकारे इथं वरदायनी ठरू शकते का, काय वाटतं?
हा, बरोबर आहे. ते म्हणजे पहिले न- बॉबीराजांच्या मागं जे म्हणजे सध्या मायबाप जनता जे प्रेम करायचं ते सध्या नितीन राजेंवरती पण भरपूर प्रेम आहे लोकांचं. आणि आता नवीन वर्ग बी नितीन राजेंच्या भरपूर माग आहे, त्यामुळे काही अडचण हे नाही काय.
हम्म. हम्म.
काय वाटतं इथून जर उमेदवारी मिळली कशा प्रकारे काय इथं काय कसा परिणाम इकडच्या भागामध्ये?
पूर्णपणे त्यांना म्हणजे नवीन वर्ग जे आहे ते पूर्णपणे त्यांच्यात माग आहे, त्यामुळे काय काय म्हणजे हे नाही, पूर्णपणे त्यांना सपोर्ट भेटेल.
युवकांचा सपोर्ट मिळेल.
हो, युवकांचा पूर्णपणे सपोर्ट भेटेल.
बरं, उमेदवारी मिळाली समजा, कावळवाडीतनं कशा प्रकारे त्यांना किती कावळगाडी कावळवाडीचं किती मतदान आहे?
कावडीचं मतदान आता सातशे साडेसातशे आहे.
किती पडेल?
त्यांना आता चार गटांपैकी त्यांना आघाडीवरती मतदान पडेल.
किती पडेल?
तरी त्यांना पडेल म्हणजे निम्याने तर ते चालतील, निम्याच्या पुढे चालतील.
बर, म्हणजे पाचशेच्या आसपास पडेल म्हणा.
हो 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 शंभर टक्के शंभर टक्के पाचशेच्या आसपास पडेल शंभर टक्के.
हा, बर, म्हणजे तुम्ही पळणार म्हणा की तेवढं.
हो हो <laughs> रोज त्यांच्यासोबतच असतो ना आम्ही, आम्ही काही म्हणजे हे नाही.
तर त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून काय तुम्ही संजय मामा शिंदे किंवा असं काय आपल्या स्थानिकांना घेऊन काय जाणार आहे का नाही? काय त्यांना द्या बाबा, आम्ही त्यांच्यासाठी पळू, त्यांना निवडून आणू, काय म्हण?
हा, मग तशी एक चर्चा झाल्यानंतर आम्ही जाऊ जाऊ शकतो. आम्ही गावातून बुवा दहा पाच जण किंवा ह्यांचे आणि शाळेच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकतो.
हम्म बर, ते जाणार आहेत म्हणा की.
हो हो.
बर
बाळू सरक.
बर, कुठले इथलेच का?
हो, येतो.
काय वाटतंय काय उमेदवारी
नाही, चांगले दिलं त्यांना.
हा द्याय पाहिजे?
हम्म नितीन राजाला द्यायला पाहिजे. चांगले माणूस आहे.
हा,
कार्य चांगलं आहे.
हम्म
मस्त आहे.
बॉबी राजेंचं कसं होतं?
त्यांचं एकदम भारी होत त्यांच्यापेक्षा. त्यांच्याच पावला पाऊल टाकलं.
त्यांच्या त्यांच्याच पावलावर पाऊल टाकते तर.
हम्म. तसेच तसेच एकदम तसेच.
हा,
त्यांच्या जगातच कार्य आहे त्यांचं.
बर,
हो, चांगलं आहे.
आरशात बघितल्यासारखं वाटतंय.
हो, एकदम मस्त.
हा,
काय नाही भाऊ, एकदम भारी तर राजेंचं काम बी.
बर,
चांगलं आहे.
मग काय आता मग पंचायत समितीसाठी मिळावं का जिल्हा परिषद?
नाही, जिल्हा परिषद मिळायला पाहिजे.
हम्म मग आता काय गटाचे प्रमुख शिंदे गटाचे संजय मामा शिंदे आहेत माझे आमदार, ते प्रमुख आहेत ते, किंवा राष्ट्रवादीच्या आतामध्ये जिल्हाध्यक्ष आले ते उमेश पाटील.
हम्म. हम्म.
काय मग आता काय तुम्ही काय जाणार आहे का नाही तसे काय गेट काय भेट ती घ्यायला किंवा बा द्या नितीन राजेंना उमेदवारी?
हो, जाणार की.
हम्म.
आणि शेजाळाच्या नेतृत्वाखाली आम्ही जाणार की त्यां- त्यांच्या उमेदवारी मागायसाठी.
बर बर, तर चांगल्या प्रकारे म्हणतात की आता इथं नितीन राजेंचं कार्य म्हणजे त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. तर इथं हे मंदिर आहे, अं, हे मंदिर जे आहे हे नारायणाबा पाटील यांच्या निधीतून विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर हे बांधण्यात आलेलं आहे कावळवाडीचं. अं, इथं काही वयोवृद्ध माणसं बसलेले आहेत. दररोजची बैठक आहे इथं. मग हे दररोजचीच बैठक आहे काय? अ- मित्र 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 आहेत काय सगळे? लहानपणीचे का म्हातारपणीचे मित्र आहेत ते?
काय नाव?
गिरजा पणाच्या भाकी.
तिथलेच का?
इथलंच.
काय हो, काय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत चाललंय?
असं होय.
हं.
बर.
काय आता नितीन राजे भोसले यांना नाव मग जिल्हा परिषदला उमेदवारी मिळावी म्हणते ते, कसं काय?
बरं बरं.
काय मिळली तर कसं काय?
हा?
द्यावी का नाही उमेदवारी?
द्यावं की काय.
हा.
होय होय हा मग
संजय मामाने द्यावी का नाही?
हा?
द्यावी का नाही उमेदवारी?
संजय मामानी होय.
हा, नितीन राजेंना.
द्या असं बरोबर बरं आहे, बर बरोबर आहे.
बॉबी राजेंचे सुपुत्र आहे ते. हा.
हा.
काका राहू द्या, बसू द्या. हा. काय नाव?
माझं का?
हा.
अण्णासाहेब शेजार.
अण्णासाहेब शेजाळ.
हा.
बॉबीराजे माहित आहेत का?
आता माझा मित्रच होता ते.
अरे आता मित्राच्या पोराला उमेदवारी द्यावी का ना मग?
आता ती उद्याच काय सांगता येणार नाही आम्हाला.
तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
माझं सुद्धा म्हणणं काय सांगता येणार नाही. आता आम्ही आम्ही पोरांच्या ताब्यात गेलोय आता.
मला आता तुम्ही म्हणता बॉबी राजे माझे मित्र होते, मित्राच्या पोराला मग उमेदवारी द्यायची म्हणलं की.
ऐकून घ्या साहेब तुम्ही.
हा.
आता आम्ही दुसऱ्याच्या हातात गेलो, पोरांच्या हातात गेलो, पोराची म्हणतात तीच आम्ही करणार.
मग आता तुमची काय इच्छा आहे ते सांगा.
पोरं सांगतात ती.
मग त्यांना द्यावी का नाही?
हा.
त्यांना द्यावी का नाही?
नाही नाही, तसं नाही सांगतायत पोर आम्हाला काय सांगताय?
होय. पोर सांगते ना आम्हाला, आमची पोरं.
पोरं म्हणतात की द्यावी मग.
हाव.
मग तीच त्यांनी सांगितलं देऊ की.
मतदान नाही म्हणत मी.
हा.
मतदान नाही म्हणत मी.
मग काय?
त्यांना निवडणुकीला उभा त्यांनी उभारलं पाहिजे का नाही?
कुणी?
नितीन राजेंनी तुमच्या मित्राच्या पोरानं.
मग राहाय पाहिजे, राहतात का?
हा, तेच म्हणतोय मग.
हा, राह राह की म्हणा, काय नशिबाच्या गोष्टी, जे आलं निवडून ठीक आहे, नाही आलं तर ठीक आहे.
हा.
काय तिथं कोणाला मतदान आहे?
हा हा.
हा, लोकमत आहे शेवटी.
हा.
हा, लोकमतच
हा हा.
काय बाबा, नाव काय?
महादेव होय. महादेव.
होय, तिथलंच का?
हा, सखाराम.
बर. काय बॉबी राजे कोण होते?
शेजार. बॉबीराजा तर आमच्या ओळखीचाच होता ना बॉबीराजा. आम्ही जाऊन बसायचो तिथं, बोलायचो.
हा. काय काय बोलत होता हो काय?
बॉबीराजा चांगलाच होता. हा का? हीच आपलं घरचं दबा ही.
हा.
अमकं तमकं झालं म्हणजे काय काय झालं कुठं अं, त्रास दिला लोकांनी, अं, वायर म्हणणी कोण्या न्यायची नेऊन का का न्यायची का काढून ते बाई
हा. जायचं तिथं. हम्म. हम्म आकडं.
आकडे नाही ती मीटर काढून न्यायचं.
नाही नाही, मीटर मीटर
बर.
ते मीटर काढून नेला एक अं, यांनी न- ती ती गेलं ब- त्यांनी घेतलं बोलून त्याला, मला त्यांचा मीटर देऊन टाक.
हा. हा हा.
आणि दिला लगेच.
मग आता काय त्यांचं त्यांचं पोराला म्हणते की तुमच्या आता ते मी
होय, पण आता पोराचा आणि आमचा प्रसंगच नाही, आम्हाला त्यांचं भाषणच नाही तर काय आता?
मग येतील येतील की आता आशीर्वाद घ्यायला.
बर बघू काय होईल ती होईल, काय जगा जग आव.
हा? मग द्यावी का नाही मग आता?
आम्ही त्याच्या मुलांना आशीर्वाद देऊ, ही शंभर टक्के खरे.
हा. हा.
पण आता आमची मुलं सर्व्हिसला जाईल.
बर.
आणि त्यांनी सांगितल्यावर देऊ की आम्ही आशीर्वाद त्यांना बी, नितीन राजाला बी.
हा हा. बर.
खरं नाही देऊ, पन्नास जवळ बसली.
बर बर.
हा.
काय बाबा नाव?
इठ्ठल इठ्ठल.
बर, काय बॉबीराज तुमचे मित्रच का?
हा, आता वाढीतलीच म्हणायचं नंतर.
हा हा. कसं काय वाटतंय, काय द्यावी का नाही त्यांच्या पोराला आता उमेदवारी?
आता देते की काय आता पोरांचे हे म्हणते तसंच आहे आता.
मामा बरं, संजय मामाला ओळखता का?
नाही नाही, काय
संजय मामा शिंदे आमदार होते की.
असं आता होते की आता यांना माहिती वयच करायचं.
हा, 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 हा.
हा.
अंबादास.
बर, इथलंच का?
इथलंच.
बॉबीराजेंना ओळखता का?
आता काय सारे का ते बारावाड्याचा मालकच होता ना.
हा हा
माझं ओळखीत नाही म्हणजे काय.
हा हा.
बारावाड्याचा मालकच होत नाही.
कसं आ, त्यांच्या पोराला ओळखता का?
ओळखतो की.
कोण आहे त्यांचं नाव काय?
आणि नितीन राजे.
बर, का आता संजय मामाकडनं त्यांना उमेदवारी मिळावी म्हणते ती काय?
हा. मिळव की.
हा, दिली पाहिजे.
मिळव ना, काय चांगलं आहे की उलट. दिली पाहिजे.
हा,
चांगलं आहे, दिली पाहिजे.
बर, निवडून येतील का?
हा. आता ते म्हणजे त्याचं नशीब आहे.
तुम्ही मतदान तुम्ही मतदान दिल्यावर निवडून येते की राव?
हा, देऊ की, पण त्याचं नशीब आहे.
नशिबावर नसतंय, तुमच्या मतदानावर असतंय.
हा, ते बरोबर आहे की.
हा,
याचं सगळं गावाचं आहे, याचं त्याला काय त्याचं नशीब.
नाही नाही, एका एका मतानं हरतंय, तुम्ही देणार का नाही?
बरोबर आहे, देऊ की.
हा हा.
देऊ ना.
आपण अ, कावळवाडीच्या विठ्ठल रुक्मिणी या मंदिरामध्ये आलेलो आहोत. इथं एक आजी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण तर अ, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. आजी, तुमचं नाव काय आहे?
स्वजाबाई हाके. स्वर ओळखतेत ना नितीन राजा मला.
सोजाबाई हाके. बर बर.
हा हा.
हा. कुणा कुणाचं पोरग आहे नितीन राजे?
बॉबी राजाच.
बॉबी राजेंना ओळखता का?
मग त्यांच्या बॉडी तर मी सरपंच झालती मेंबरीन.
बर, म्हणजे बॉबी राजेंच्या ह्याच्यात त्यांच्या ह्याच्यात काय ते होते?
हा वा. भगतवाडीची कमलबाई मी.
बर बर बर
हा, बॉबी राजाने आम्हाला नेलत, बाजीराव शेजाऱ्याने आम्हाला रातच नेलत तिथं.
बर बर.
हा हा हा.
हा, बिनविरोध सदस्य केलं काय?
बिनविरोध.
हा हा हा.
हा, जोंधळ उचलायला लावलं कुणी जर ह्या बाईला आडवं याचा तर त्यांच्या शिरीत आणि ह्यातन काम केले मी, ऊस तोडलाय, खड्ड खांदल्यात.
बर बर.
हा हा.
हा, नितीन राजे ओळखते?
होय, तिच्या हातात हात दिला.
बर. हा
देवाला पन्नास रुपयाची नोट वळून टाकली माझ्या हातात दसऱ्यात पालखीला.
हा हा हा. बर बर.
हा, लय बरं वाटलं.
बरं वाटलं का?
<laughs> म्हणलं सोजर मावशी तुम्ही.
बर
हा.
बर. आता काय अं, आता त्यांचं संजय मा- माझे आमदार संजय मामा शिंदेना ओळखता का?
होय, त्यांना ओळखते.
आता होय, आता ते म्हणते त्यांचं नाव आलंय समोर, ते म्हणते की बाबा संजय मामा शिंदेकडनं उमेदवारी मिळाली पाहिजे लोकांचं आता, हा, काय मिळावी का नाही?
मिळेल की, मिळेल मिळेल, मिळाव मिळाव मिळावाच, शंभर टक्के व्हावं काम.
हा, मग आता काय पंचायत समितीसाठी मिळावी का जिल्हा परिषदसाठी?
हा, जिल्हा परिषदेची मिळावा.
हा, निवडून येतील का?
हा, मिळावा. येते की शंभर टक्के निवडून येते ना, आम्ही त्यांच्याच मागे या.
हा हा.
हा, आम्ही त्यांच्याच मागे.
बॉबीराजे कसे होते हो, काय आहेत नेमकं?
लय भारी.
हा.
गरीबाचं वाले होत ती, लय भारी होत.
हा हा.
गरीबाचं वाले होत. आम्हाला लय डिमांड द्यायचं, माझ्या मालकाला आम्हाला लय डिमांड द्यायचं.
बर.
हा, असले छपरात येणार आणि बसणार आणि दोन गोष्टी बोलणार.
हम्म.
हा, आणि माझ्या नातूला चारचाकी घालवाय आणली, पाऊस येत होता तर तिथं चारचाकी इथं घालवाय आणली, तिथवर माझा नातू पाळणा आणला.
हम्म. बर
हा हा, त्यांच्यासारखं मनुष्य नव्हतं, बॉबीराजासारखं बोलायचंच नाही.
मग आता नितीन राजे कसं आहे काय? त्यांचा त्यांचा स्वभाव आहे का नाही त्यांच्यासारखा आहे?
लय भारी ते बी. हाय हाय, बापासारखाच आहे. हा, लय साफ सांग.
का- का उगं उगं म्हणताय?
नाही नाही नाही, उगाच कशी म्हणी.
त्यांना उगं उमेदवारी मिळावी म्हणून.
नाही नाही आहे, तसं नाही, लबाडी व्हायची नाही आपल्या पुढं.
हा.
आपण शंभर टक्के त्याच्या मागं आणि चार माणसं वाळवायची, पण आणायचंच नितीन राजे.
बर.
आणायचंच. त्याला म्हणायचं स्वजा मावशी बोलली म्हणायचं.
निवडून. बर.
हा हा.
आशीर्वाद देताय का नाही?
देते की.
हा.
जय पांडुरंगा बाळमामा तर बोला बोला चांग भले नितीन राजे आमच्या ह्याच्यात निवडून येऊन दे. हा हा.
कुठं काय भंडारा कुठला लावलाय?
बाळमामाची मेंढर आले ते कारखान्यावर.
बर. बर बर. मग काय बाळ बाळूमामाला आता तिथं जाऊन ब- मागणं घाला.
बरं आहे, जाईल.
तर अं, आपण अं, सध्या करमाळा तालुक्यातील कावळवाडी या ठिकाणी आलो होतो. येथील नितीनराजे भोसले अं, यांचं नाव अं, सध्या संजय मामा शिंदे गटातून जिल्हा परिषद आणि केतूर ग- जे पंचायत समिती गण आहे यासाठी नाव चर्चेसाठी आलं होतं अं, या दोन्ही जागेसाठी. तर येथील जे त्यांचे समर्थक असतील किंवा येथील जे काही नागरिक असतील त्यांचं नेमकं त्यांच्या अं, उमेदवारीसाठी नेमकं वातावरण कसं आहे किंवा त्यांना खरंच अं, यामध्ये अं, खरंच या नागरिकांचा सपोर्ट आहे का किंवा काय त्यांचं म्हणणं काय आहे, उमेदवारी दिली पाहिजे का नाही, ह्या ह्या अनुषंगाने आपण येथील काही प्रतिक्रिया, मोजक्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस सुद्धा येथील जे त्यांचे समर्थक असतील किंवा बॉबी राजे हे जे नाव आहे हे येथील जे वलय आहे बॉबी राजेंचं, ते नावाचं वलय अद्यापपर्यंत तरी येथील जे वयोवृद्ध असतील किंवा त्यांच्यासोबत बॉबी राजेंसोबत ज्यांनी काम केलेलं आहे, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांच्या त्यांच्यामधून ते वलय अद्यापपर्यंत मिटलेलं नाही. त्यामुळं नितीन राजेंना जर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या दोन्हीपैकी कोणतीही उमेदवारी दिली तर नक्कीच काही प्रमाणात फायदा होईल अशा प्रकारे तरी सध्या कावळवाडीमधून आपल्याला काही प्रमाणात तरी वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे ही जर तरच्या गोष्टी आहेत, उमेदवारी मिळाल्यानंतर ह्या सर्वच बाबी कशा घडतात आणि उमेदवारी देण्याचा जो अधिकार जिल्हाध्यक्ष उमेश पाटील किंवा गटाचे प्रमुख संजय मामा शिंदे माजी आमदार हे कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी हाताळतात हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कावळवाडी येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.